साधनेत किंवा योगाभ्यासात आपल्या ऑराला फारच महत्त्व असते. आपल्या शरीराच्या बाजूचे आवरण जर शुद्ध असेल किंवा जर कोणी काही तांत्रिक शक्ती सोडून जोपर्यंत दूषित केलेले नसेल तोपर्यंत तुम्ही जो कोणताही मंत्र म्हणत असाल तो मंत्र त्वरित सिद्ध होतो आणि तुमच्या आजूबाजूला म्हणजे तुमच्या शरीराच्या बाजूला एक सुरक्षा कवच तयार होऊन तो ऑरा देखील कायमस्वरूपी शुद्ध अवस्थेतच तुमच्यासोबत राहत असतो. पण जर कोणी मूठ मारत असेल किंवा जर कोणी तंत्रमंत्र करत असेल तर अशा वेळेला तुमच्या भोवतीचा, तुमच्या सभोवतालचा जो ऑरा आहे तो सुद्धा दूषित व्हायला सुरुवात होते. तर अशा दूषित झालेल्या आवरणाला कसे शुद्ध करायचे हे एक एकदम सोपा उपाय आज ह्या तुम्हाला मी सांगतो. नमस्कार, Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. करायचं काय आहे की रोज सकाळी किंवा संध्याकाळी दिवसातून एक वेळ तरी थंड पाण्याने किंवा गरम पाण्याने स्नान करते वेळेस जाडे मीठ तुम्ही तुमच्या त्या बादलीमध्ये टाका आणि मग ते जाडे मीठ पूर्णपणे विरघळल्यानंतर त्या मिठाच्या पाण्याची आंघोळ तुम्ही करा. अशाने काय होईल की तुमचा ऑरा जो आहे तो क्लीन होईल आणि तुमच्या सभोवतालचं जे आवरण आहे ते दूषित असल्यास ते शुद्ध होऊन जाईल. या आणि अशाच महत्त्वाच्या उपायांकरता आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त.